कोयल बोली दुनिया डोली, समझो दिल की बोली. दिल दुनिया में फर्क है कितना, तू है कितनी भोली, ओ कोयल बोली. हाय, कशा आहात मैत्रिणींनो? मस्तच ना? आता हे गाणं ऐकल्यावर तुम्हाला खूप मस्त वाटेल, होय की नाही? चला तर मग कालचा विषय आपण कंटिन्यू करू. जरासा उशीरच झाला आज, खूप कामं होती ना. आता आपण गृहिणी, गृहिणी म्हटल्यानंतर किती कामं असतात, घरची किती जबाबदारी असते आपल्यावर. असं नाही हं की जॉब करणाऱ्या स्त्रियांना, मुलींना कामं नसतात, त्यांना तर आपल्या दुप्पट कामं असतात, बरोबर ना? तर चला तर मग कालचा विषय आपण कंटिन्यू करू. आपण काल काय म्हणत होतो की मोठ्याच्या पाठीमागं लागायचं म्हणजे मोठी म्हणजे कोण? जी समाजात पुढं पुढं करणारी असतात, ज्यांना एखादं पद असतं. समजा गाव लेवलवरती एखादा सरपंच असतो किंवा तालुका लेवलवर असे जे जे असतात, जिल्हा स्तरावर जे जे नेते लोक असतात, पुढं पुढं होऊन समाजाची कामं करतो असं दाखवतात, पण स्वतःचा फायदा करून घेत असतात, स्वार्थ साधत असतात. अशांच्या पाठीमागं लागण्यापेक्षा आपण एखादा चांगला व्यक्ती, समजा आपल्या शेजारी किंवा आपल्या गावात एखादी गरीब स्त्री आहे, तिला कुणाचाच पाठिंबा नाही आहे, राहायला घर नाही आहे, अशा स्त्रीला जरी आपण कधीतरी आर्थिक मदत केली, कधीतरी जेवण दिले, कधीतरी खायला प्यायला दिलं, तर तीसुद्धा मोठी पुण्याई आपल्या पाठीशी उभी राहते. ते सुद्धा एक आपलं समाजकार्यच असतं. काय समाजकार्य सगळ्या जगाला दाखवून करायचं नसतं. हे बघा आम्ही समाजाचं हे काम करतो, बघा आम्ही एवढं दान करतो, आम्ही एवढं धर्म करतो, ह्याला काहीच अर्थ नाही आहे. दान करायचं असेल, धर्म करायचं असेल तर ते कुणालाही न सांगता तेच परमेश्वरापर्यंत लगेच पोचतं आणि अशाच व्यक्तीला परमेश्वराचा पाठिंबा मिळतो, बरोबर ना? तर मग आता आपण निगेटिव्ह व्यक्तींबद्दल बोलत होतो. मग आता हे फक्त एका कुटुंबासाठी, कुटुंबातील व्यक्तीच निगेटिव्ह असते किंवा येणाऱ्या सुनांनाच त्रास होतो, स्त्रियांच्या बाबतीतच आहे असं नाही आहे. हा माझा जो निगेटिव्हिटी व पॉझिटिव्हिटी हा विषय आहे, हा प्रत्येक वयोगटातील मुलांसाठी, मुलींसाठी, स्त्री पुरुषांसाठी, वयस्कर लोकांसाठी आहे, प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तीसाठी आहे. जसा जसा विषय पुढं जात जाईल, संदर्भ बदलत जातील, तसे तसे मी तुम्हाला प्रत्येक वयोगटातील व्यक्तींचे पॉझिटिव्हिटी व निगेटिव्हिटीबद्दलचे वर्तणूक तुम्हाला मी सांगत जाईन आणि जो मला अनुभव आला आहे तो सुद्धा मी तुमच्याशी शेअर करीन. तर मग आता आता आपण पॉझिटिव्ह, बरोबर आहे. मग आता आपण आपला स्वभाव कसा असतो, सर्वांशी मिळून मिसळून वागणं, सगळ्यांचा विचार करणं, बरोबर ना. मग आता आपल्याला एखादी, आपला काल विषय झाला, अदृश्य शक्ती जर समजा त्रास देत असेल निगेटिव्ह रूपात, म्हणजे कोणत्याही निगेटिव्ह रूपात, मग अशा शक्तीला आपण कसं मात करणार? मग मी तुम्हाला म्हटले ना आधीच की आपलं प्रारब्ध चांगलं पाहिजे, आपलं आत्ताचं कर्म चांगलं पाहिजे, तर आपण केलेल्या पूजेला, अर्चेला, आपण जे काय करू देवाधर्माचं, त्याला फळ मिळतं, त्याला फळाची प्राप्ती होते, बरोबर ना. आता मला हे ज्ञान कुठून आलं, तर मी सुद्धा 5 ते 7 वर्षापूर्वी खूप खूप त्रासातून गेले. असं नाही की आता मला त्रास नाही आहे किंवा आता मला निगेटिव्हिटी त्रास करत नाही, करते, पण आता माझ्यात पॉझिटिव्हिटी वाढलेली आहे, त्यामुळे मला त्या गोष्टींचा जास्त त्रास होत नाही किंवा मी किंबहुना तो करून घेत नाही. मग मला आता ही एवढी माहिती कुठून मिळाली? एक, मी माझ्या जीवनाचा अनुभव घेतला, मला अशी व्यक्ती, अशा क्षणाक्षणाला व्यक्ती मला म्हणजे माझ्या आयुष्यात येत गेल्या. त्याचबरोबर आध्यात्मिक गुरु मला भेटले, हे मी तुम्हाला सांगितलंच. त्याचबरोबर टॅरो रीडर्स, जे आता मोबाईलवरती तुम्ही सर्च करा टॅरो रीडर म्हणून असतं, टॅरो रीडिंग, त्यात तुम्हाला तुमचे जे आध्यात्मिक प्रश्न असतील, म्हणजे काहीतरी पूर्वीचा शाप, करणी बाधा, भूतबाधा, ह्याचे सगळे उत्तर तुम्हाला सर्व टॅरो रीडर्स करून मिळेल. मग त्यांचा जर तुम्हाला नंबर हवा असेल तर मी तुम्हाला माझ्या पर्सनल नंबरवरती तुम्हाला त्यांचा फोन नंबर पाठवेन, त्याच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि मी माझासुद्धा नंबर तुम्हाला इथं खाली देत आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात असे काही प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या आयुष्यात अशा घटना घडल्या असतील किंवा घडत असतील, तर त्यातून कसं बाहेर पडायचं ह्याचंसुद्धा मी मार्गदर्शन तुम्हाला करेन. हा व्हिडिओ करण्याचा माझा एकच उद्देश आहे की ज्या पॉझिटिव्ह व्यक्ती आहेत, ज्यांना समाजानं वगळून टाकलेलं आहे, का तर त्यांच्या चांगुलपणामुळे. कारण आपल्यासारख्या व्यक्तींचं कसं असतं, आपल्यासारख्या व्यक्ती शंभरात हजारात एखाद्या असतात. म्हणजे कसं, नेहमी उत्साही, प्रफुल्लित, अरे वा दुसऱ्यांचं छान झालं, आपलंसुद्धा त्यांच्यानंतर होऊ दे असं आपण म्हणणार. खरं आता निम्म्याला जास्त लोकं कसे आहेत, हां हिचं चांगलं झालं, चला आता आमचं काय काय नाही, आता ह्यांचं जो चांगुलपणा आहे ना तो आपण हिसकावून घ्यायचा, ह्यांच्याकडे एखादी वस्तू आहे ना ती आपल्यालाच पाहिजे, असा अवतीभोवतीची लोकं आता विचार करत असतात. पण आपल्यासारखी लोकं अरे वा तिचं छान झालं, आपलंसुद्धा होऊ दे असा आपण विचार करतो. का? आपल्याला माहिती आहे जाताना आपण काहीच नेणार नाही आहोत. पण त्यांनी कसं, त्यांना काय वाटतं, असूपर्यंत आपण आपलं राज्य गाजवायचं, असूपर्यंत हुकुमशाही करायची. अरे पण का, कशासाठी? आणि तुम्ही कुणासोबत हुकुमशाही करत आहात? आपल्याच व्यक्तींसोबत, आपल्याच रक्तातल्या नातांसोबत. मग ते इंग्रज बरे म्हणायचे, ते निदान परदेशातून आले होते. आपण काय आपल्या आपल्या रक्तांच्या नात्यांमध्ये सत्ता गाजवत आहोत, एकमेकांना त्रास देत आहोत, हुकुमशाही करत आहोत. अरे हे कशासाठी? मग अशा वेळी आपण काय करायचं? आपण कायद्याचा सुद्धा आधार घेऊ शकत नाही का? तर कुटुंब कुटुंब, समाज काय म्हणेल, समाज काय म्हणेल. मग अशा वेळेला त्या घरातील पुरुष असू दे किंवा स्त्री असू दे, कुणीही हिंसेला बळी पडू शकतो. आणि रक्ताची नाती असतील तर आपण काहीच करू शकत नाही. मग अशा वेळी आपण त्यांच्यापासून डिटॅच व्हायचं. डिटॅच व्हायचं म्हणजे कसं, त्यांचा जास्त विचार करायचा नाही. हां, त्यांची सर्व कामं करायची, पण त्यांच्याशी जास्त संलग्न नाही राहायचं. होईल तेवढं आपण त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करायचा. आणि मी म्हटले तसे तुम्हाला की आपली प्रगती, आपले प्लॅनिंग्स त्यांच्यापासून होईल तेवढे झाकून ठेवण्याचा प्रयत्न करायचा. कारण त्यांना आपली प्रगती व चांगुलपणा नकोच असतो ना, आपलं यश त्यांना नकोच असतं ना. पण समाजापुढे मिरवतात, आम्ही सगळ्यांचं चांगलं चिंतन करतो, आम्हाला वाटतं सगळ्यांचं चांगलं व्हावं, पण पाय ओढणारे तेच आधी असतात आपले. हो ना, बरोबर? कारण असं आमच्या बाबतीत सुद्धा खूप वेळा घडले. पण आम्ही आता सर्व लोकांचे स्वभाव पाहून, सगळ्यांच्या स्वभावाचा अंदाज घेऊन, सगळ्यांचा चटके खाऊन आम्ही आता शहाणे झालेलो आहोत. पण बरेच आयुष्यातले दिवस असेच वाया गेले, आयुष्यातली 20 वर्ष संघर्षात गेली. मग मला सांगा, गेलेली वेळ आयुष्यात कधी परत येते का हो? उद्या आपण कोट्याने मिळवू, उद्या आपण ह्याच्या दुप्पट सुख भोगू, पण सगळ्यात जास्त महत्त्व कशाला असते? वेळेला. 20 वर्षापूर्वीची वेळ आता परत येणार आहे काय हो आपली? नाही ना. पण अशा लोकांना काय हो, कशाचंच महत्त्व नसतं, पण आपल्याला तर असतं ना. मग निदान आपण तरी अशा निगेटिव्ह लोकांकडून काय शिकायचं? तुम्ही म्हणाल आता ह्या निगेटिव्ह लोकांच्याकडून शिकण्यासारखं काय असतं? असतं ना. ह्यांच्यासारखं आपण वागायचं नाही, ह्यांच्यासारखं आपण कुणालाही त्रास द्यायचा नाही, आपल्या कुटुंबाचा ऱ्हास करायचा नाही, हे तरी आपण शिकू शकतो ना. आणि आपल्या कर्माचं वाईट कर्म आहेत ते वाढवून घ्यायचे नाहीत, कारण ही निगेटिव्ह लोकं दुसरं काही नाही, कर्मच वाढवून घेत असतात, वाईट कर्म करतात आणि शेवटी देवाजवळ गेल्यानंतर मग देव नरकात ढकलतो, उकळलेल्या तेलात टाकतो. तुम्ही काय करा, गरुड पुराण आहे ते वाचून बघा, मग तुम्हाला समजेल की आपण हयात असताना कोणकोणती कर्म केलती, कोणकोणती चुका केलो, त्याचे कोणकोणते फळ मिळतात, ते सगळं गरुड पुराणामध्ये आहे. आणि आता मोबाईलवरती सुद्धा ते सहजच अवेलेबल होतं, हो ना. मग तुम्ही ते वाचून बघा, म्हणजे निदान इथून पुढे तरी तुम्हाला तुमची कर्म कशी करायची हे लक्षात येईल, बरोबर ना?